गुन्हे शाखा युनिट एकने उल्लेखनीय कामगिरी करत हायवा चोरी करणाऱ्या आरोपीला मध्यप्रदेश येथून अटक केली आहे. आडगाव पोलीस स्टेशन येथे दहा मे रोजी भारतीय दंडविधान कलम तीनशे एकोणऐंशी प्रमाणे गुन्हा दाखल होता. या गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेण्यासाठी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या सूचनेप्रमाणे पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांनी गुन्हे शाखा युनिट एक यांना मार्गदर्शन केलं. गुन्हे शाखा युनिट एकचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी गुन्ह्याच्या घटनास्थळी भेट देऊन घटनास्थळाच्या परिसरातील आजूबाजूचे सीसीटीव्ही फुटेज तसेच तांत्रिक विश्लेषण केलं. पोलीस अंमलदार राहुल पालखेडे यांनी केलेल्या तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आरोपी हा जिल्हा पन्ना, राज्य मध्यप्रदेश येथे असल्याबाबत माहिती मिळाली. ही माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना देऊन त्यांना पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत सुगण साबरे, पोलीस हवालदार महेश साळुंके, पोलीस अंमलदार आप्पा पानवळ, राजेश राठोड यांनी पथक तयार करून वरिष्ठांची परवानगी घेऊन रवाना केलं. या पथकाने तेवीस मे रोजी इमलिया, तालुका शहानगर, जिल्हा पन्ना येथे पोहोचून संशयित आरोपीचा शोध घेऊन संतोष उर्फ बसंत राजपूर राठोड, वयवर्ष पंचवीस, राहणार इमलिया, तालुका शहापूर, जिल्हा पन्ना याला ताब्यात घेऊन या गुन्ह्याबाबत चौकशी केली. त्याने गुन्ह्याची कबुली देऊन चोरी केलेला हायवा ट्रक हा परभणी येथील राहणारा हुजूर सय्यद याच्याकडे असल्याची माहिती दिली. यानंतर आरोपीला ताब्यात घेऊन परभणी येथे जाऊन त्याचा साथीदार हुजूर सय्यद याचा शोध घेण्यात आला. यावेळी त्याच्या कब्जातून सहा लाख पन्नास हजार रुपये किमतीचा हायवा डंपर क्रमांक एम एच पंधरा ई जी पंच्याण्णव पंचवीस हा आढळून आला. आरोपी संतोष उर्फ बसंत गंगाराम राजपूर, वय पंचवीस, राहणार इमलिया, तालुका शहापूर, जिल्हा पन्ना, तसेच हुजूर रसूल सय्यद, वयवर्ष चोवीस, राहणार हयातनगर, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी यांना गुन्ह्याच्या पुढील तपासाकामी आडगाव पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट एकचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत सुगन साबरे, पोलीस हवालदार महेश साळुंके, राहुल पालखेडे, अप्पा पानवळ, राजेश राठोड यांनी संयुक्तिकरित्या पार पाडली. Star twenty four fast न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.